भोकरदन शहरात मुख्य रस्त्यावर मालवाहू ट्रक झाला पलटी. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. भोकरदन शहरात जालना या मुख्य रस्त्यावर काल रात्रीच्या सुमारास शहरातील खंडोबा महाराज मंदिराजवळ हा ट्रक पलटी झाला आहे. सुदैवाने ट्रक चालक आणि किन्नर बचावला आहे. यामध्ये ट्रकचे मोठे नुकसान झाले असून भोकरदन शहरात रस्त्याचे काम सुरू असून रात्रीच्या वेळी चालकाला या रस्त्याचा अंदाज न आल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे.